नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत खलासणी. खलासणी हा पारंपरिक पदार्थ आहे. खलासणीला सौदाही म्हणतात किंवा गरम मसाला. तर त्यासाठी लागणारे साहित्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता इथे कढई गरम झालेली आहे. इथे सुरुवातीला 1.5 वाटी धने घेतलेले आहेत. धने स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत. थोड्या वेळासाठी त्याला ऊन दाखवलेले आहे. धने आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी तेल न टाकता छान भाजून घ्यायचे आहे. आता इथे 1 चमचा खसखस घेतलेली आहे. खसखससुद्धा आपल्याला 1-2 मिनिटासाठी नुसतीच गरम करून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही. आता धने आणि खसखस भाजून झालेले आहे. आता लागणारे सर्व खडे मसाले पाहूयात. इथे मी तमालपत्र, लवंगा, मिरी, एक जायफळ, जिरे, जावित्री आणि मेथी दाणे घेतलेले आहे. मेथी दाणे ऑप्शनल आहे, टाकायचे असल्यास तुम्ही टाकू शकता. आणि 5 ते 6 मसाला वेलदोडे घेतलेले आहेत. आता सुरुवातीला इथे 3 चमचे काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरीसुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता काळी मिरी छान भाजून झालेली आहे. आता काळी मिरी एका ताटामध्ये काढून घेते. आता एक जायफळ, 10 ते 15 दालचिनीचे तुकडे, 3 ते 4 जावित्री, 4 ते 5 मसाला वेलदोडे, आणि 3 ते 4 चमचे लवंगा घेतलेले आहे. ह्यासुद्धा आपल्याला हा मसालासुद्धा हा खडा मसालासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी छान भाजून घ्यायचा आहे.
सर्व खडे मसाले आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा सुंदर वास येत आहे. आता इथे 3 ते 4 चमचे जिरे घेतलेले आहेत. जिरेसुद्धा आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचे आहे. त्यातच मी 10 ते 15 तमालपत्र टाकणार आहे. ते सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मसाले एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता इथे 1 चमचा मेथी दाणे टाकणार आहे. मेथी दाणेसुद्धा आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मेथी दाणे ऑप्शनल आहेत. आता हे सर्व भाजलेले मसाले थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सुरुवातीला धने बारीक करून घेणार आहे. धनेची पावडर करून घ्यायची आहे आणि ती चाळून घ्यायची आहे. राहिलेली कोर्स पार्टिकल पुन्हा एकदा चाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे राहिलेला जो चाळ असतो तो आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे.
आता खडे मसाले बारीक करून घ्यायचे, थोडे थोडे करून. आता इथे जायफळ फोडून टाकलेले आहे. आता मिक्सरला थोडे थोडे करून सर्व खडे मसाले आपल्याला सर्व खडे मसाल्यांची पावडर करून घ्यायची आहे. आता ही पावडर आपण धना पावडरमध्ये मिक्स करणार आहोत. अशाच प्रकारे राहिलेल्या इतर सर्व खडे मसाल्यांची पावडर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही धना पावडर किंवा सौदा करून ठेवलास तर आरामात 2 महिने टिकतो, त्याला पाण्याचा हात लावायचा नाही. हवाबंद डब्यात तुम्ही ही पावडर भरून ठेवा. विशेष करून हा मसाला, ही धना पावडर आपल्या व्हेज नॉनव्हेज भाज्यांसाठी वापरली जाते. नॉनव्हेज भाज्या या मसाल्यामुळे खूप छान होतात, त्यांना चांगली चव येते. यात तुम्ही 1-2 वाटलेस तर बेडगी मिरची पण भाजून टाकू शकता कलरसाठी. आता जिरे आणि तमालपत्र बारीक करून घेणार आहे.
इथे मी हळकुंडाचा वापर केलेला नाही आहे, कारण हळद पावडर आपण भाजी करताना वरून टाकतो भाजीमध्ये. आता इथे मेथी दाणे टाकणार आहे. त्यांची चांगली पावडर करून घ्यायची. मेथी दाणे ऑप्शनल आहेत, टाकायचे असल्यास तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे सर्व पावडर आपण मिक्स करणार आहोत. काही ह्या मसाल्याला धना पावडर म्हणतात किंवा गरम मसाला म्हणतात, काही सौदा म्हणतात. तर नगर आणि जुन्नर, नगर जुन्नर संगमनेर राहुरी ह्या भागात याला खलासणी म्हणतात. आता राहिलेले धने आणि तमालपत्र याची चांगली बारीक पावडर करून घेतलेली आहे. खलासणी हा पारंपरिक पदार्थ आहे. खलासणी पावडर टाकून तुम्ही मटणाची उकड, चिकनची उकड खूप छान मटणाच्या उकडीला, चिकनच्या उकडीला टेस्ट येते. अशा प्रकारे सर्व पावडर एकजीव करून घ्यायची आहे. 1 ते 2 महिने ही पावडर आरामात टिकते. हवाबंद डब्यात ही पावडर भरून ठेवा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. आवडल्यास नक्की कमेंट करा. आपला होममेड खलासणी म्हणजेच गरम मसाला सौदा पावडर तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.